साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, राणा जगजितसिंह पाटील साहेबांचा एकच वादा, एकच वादा. राणा दादा तुम आगे बढ़ो,
विलास बापू तुम आगे बढ़ो, बापू पवार तुम आगे बढ़ो, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांती पिता लहुजी वस्ताद साळवेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
प्रभाग क्रमांक वीस या प्रभागामध्ये मागील जवळपास वीस ते पंचवीस वर्षापासून या भागातले नगरसेवक निवडून जातात. गणेश कोचरे निवडून गेले, याच्या अगोदर बरेचसे माणसं निवडून, गणेश कोचरे इथं दहा वर्ष नगरसेवक होते, पण त्यांच्या उमेदवारीवर कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही, कारण हा भाग जो आहे तो सलमी इलाका इलाका म्हणून गणला जातो आणि एवढ्या खालच्या लेवलचं राजकारण कोणी केलं नाही. पण यावेळेस उबाठाचे जे उमेदवार होते पूजा देडे यांनी फक्त नगरसेवक होण्याच्या आकांक्षेपाठी पोटी हा जो सर्व इलाका आहे, गोरगरीब राहत असणाऱ्या जनतेचा जो प्रभाग आहे, त्या चारशे सव्वीस प्रभागामध्ये हे जे लोक आहेत ते अनधिकृत राहतात आणि यांचे असणारे घरं सर्व अनधिकृत आहेत आणि हे अनलिगल ठरवावे म्हणून ऑब्जेक्शन घेतलं आणि या लोकांच्या जीवावर निवडून यायचं, या लोकांच्या जीवावर निवडून येऊन नगरसेवक होण्याचं स्वप्न बघायचं आणि याच लोकांचे घर उद्ध्वस्त करण्याचं पाप करायचं, ह्या सगळ्या बाबी प्रभाग वीस मधील जनता माफ करणार नाही आणि तिच्या पाठीमागे असणारे जे कोण असतील अम, चारित्र्य शुक्राचार्य, त्यांना पण जनता माफ करणार नाही. सुसंस्कृतपणाचा चेहरा समोर आणायचा आणि विकृत चेहरा लपवून ठेवायचा ही प्रवृत्ती आज उघडी पडलेली आहे आणि नियतीनं आज त्यांना दाखवून दिलेलं आहे. माझी उमेदवारी अर्ज वैध ठरलेला आहे. सर्व जनतेच्या वतीनं आणि अं, प्रभाग वीसच्या वतीनं मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि उबाठाचा विकृत चेहरा सर्वांनी ओळखावा ही विनंती करतो. जय लहुजी, जय भीम, जय अण्णाभाऊ, जय शिवराय.